नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण तीळ भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवली आहे. इथे मी 1 कप तीळ घेतले आहे. हे तीळ आपण पॅनमध्ये घालूया. एकसारखे चमच्याने हलवत 4 ते 5 मिनिट तीळ खरपूस भाजून घ्यायचे. खरपूस सोनेरी रंग आला म्हणजे समजायचं आपले तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे 6 ते 7 मिनिट मंद आचेवर खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना चमच्याने सतत हलवत राहायचं. इथे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. आता आपण याचं साल काढून घेऊया. आता इथे आपण शेंगदाण्याचं साल काढून घेतलं आहे. आता आपण हे शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये शेंगदाणे घालूया. आता हे शेंगदाणे आपण थोडेसे जाडसर फिरवून घेऊया. आता या शेंगदाण्यांमध्येच आपण आपले भाजलेले तीळ घालूया. तर इथे सर्व तीळ न घालता आपण थोडेसे तीळ बाजूला ठेवणार आहोत. साधारणतः 2 टेबलस्पून तीळ बाजूला ठेवायचे. यामध्येच गूळ घालूया. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून व्यवस्थित बारीक फिरवून घेऊया. तर इथे आपलं तिळगुळ तयार झालं आहे. आता हे तिळगुळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आपण जे 2 चमचे तीळ बाजूला काढून ठेवले होते ते तीळ यामध्ये घालूया, मिक्स करूया. आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आपल्याला ज्या साईजचा लाडू पाहिजे त्यानुसार तिळगुळ घ्यायचं आणि याला गोल लाडूचा आकार द्यायचा. तर इथे आपला एक लाडू तयार आहे. याच प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. तर इथे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत.